तर मी सांगतो की मी राज्यात अनेक वर्ष काम केलं. बाळासाहेब ठाकरे आणि माझे जाहीर इतके मतभेद असायचे की म्हणजे शब्द एकमेकाच्याबद्दल वापरण्याची काटकसर आम्ही दोघांनी कधी केली नाही. परंतु ती बैठक संपल्याच्या नंतर संध्याकाळी मग ते माझ्या घरी येतील किंवा मी त्यांच्या घरी येतील. मला आठवतं की अनेक वेळेला कुठे औरंगाबादला वगैरे आम्हा लोकांच्या सभा झाल्या आणि विरोधकांना आम्ही तुटून पडलो आणि ती सभा संपल्याच्या नंतर त्यावेळचे तिथले ज्येष्ठ नेते होते बापूसाहेब काळदाते किंवा अनंतराव भालेराव, या सगळ्या व्यक्तींच्यावर नंतरची संध्याकाळ आमची जायची आणि त्या सभेत काय बोललो याचं स्मरण सुद्धा कधी व्हायचं नाही. आणि ही परंपरा अगदी यशवंतराव चव्हाण यांच्यापासून या राज्यामध्ये होती. मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये अनेकदा बघितलं, जेव्हा मी विधिमंडळात नव्हतो आणि त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री, आचार्य अत्रे, एस एम जोशी हे विरोधी पक्षाचे नेते आणि त्यांच्यातल्या तिथली चर्चा ही एकदम टोकाची असायची. पण चर्चा संपल्याच्या नंतर दोघंही तिघंही एकत्र बसून राज्याच्या हिताच्या संबंधीचा विचार करत असत. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. दुर्दैवानं यावेळेला अलीकडे नाही त्या गोष्टी बघायला मिळतात. मुख्यमंत्री त्याच्याबद्दलचं धोरणात्मक टीका करण्याचा अधिकार प्रत्येकाचा आहे, पण त्यांचे एकेरी नाव घेऊन त्यांच्याबद्दल वेडंवाकडं बोलणं शोभत नाही, कारण ही इन्स्टिट्यूशन आहे. मुख्यमंत्री याचा अर्थ मी निव्वळ उद्धव ठाकरे बघत नाही, तर ती एक संस्था आहे आणि या संस्थांचा एक वकूफ हा ठेवला पाहिजे. ते न ठेवण्याची भूमिका काही लोक घेतात. आणि दुसऱ्या बाजूने तुम्हाला एखाद्या तुमचा धार्मिक कार्यक्रम करायचा असेल तर तुमच्या निवासी करू शकता, पण तुम्ही तो धार्मिक कार्यक्रम माझ्या दारातून करतो म्हणला तर त्याच्यामुळे अस्वस्थता माझ्याबद्दल आस्था असलेल्या सहकाऱ्यांच्या झाली तर त्याला दोष देता येणार नाही. आणि म्हणून या पद्धतीची भूमिका अलीकडे काही लोक मांडतायत. बघूया, हे थोडंसं वातावरण आहे, पण आणखीन काही दिवसात ते खाली जाईल असं अपेक्षा करूया.
पण याच परिस्थितीला
आणि आम्हा लोकांची भूमिका म्हणजे माझ्यासारख्याची ही या प्रकारचा विद्वेष मतभेद न वाढेल कसा आणि या राज्याची जी जुनी परंपरा आहे त्या परिस्थितीवर आपण पूर्ववत कसं येऊ याची काळजी घेणं ही राहील आणि तो फक्त एक आम्ही लोक करू.
पण याच परिस्थितीवर राष्ट्रपती राजवट लागवत.
सर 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 विरोधी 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 पक्षांच्या नेत्यांकडनं म्हटलं जातं की राष्ट्रपती राजवट लागू होईल अशी परिस्थिती राज्यात आहे सध्या.
हे
शिवसेनेला ट्रॅपमध्ये अडकवायचं सापळा रचायचा आणि मग राष्ट्रपती.
ठीक आहे, असं आहे की हे खरं आहे की सत्ता गेल्याच्या नंतर लोक अस्वस्थ होतात, म्हणजे हा काही नवीन भाग नाही. म्हणजे सगळेच काही माझ्यासारखे नसतात. माझी कैकदा सत्ता गेली, पण सत्ता गेली तर त्या दिवशी म्हणजे मला आठवत आहे, अठ्ठ्याहत्तर साली ऐंशी साली माझं सरकार बरखास्त केलं आणि बरखास्त केलं ही बातमी मला रात्री साडेबारा वाजता मुख्य सचिवांनी सांगितली. साडेबारा वाजता तीन चार मित्रांना आम्ही बोलवलं, घरातलं सामान आवरलं आणि सकाळी सात वाजता मी दुसऱ्या जागेत राहायला गेलो. सरकारची गादी सोडली आणि त्या दिवशी इंग्लंड विरुद्ध इंडिया क्रिकेटची मॅच होती. दहा वाजता मी वानखेडे स्टेडियमवर मॅच बघायला गेलो आणि दिवसभर मॅच एन्जॉय केली. त्यावेळेस सत्ता असली आणि नसली, सत्ता येते जाते, त्याच्यामुळे आपण इतकं अस्वस्थ होण्याची गरज नाही. तर हल्ली काही लोक फार अस्वस्थ आहेत आणि त्याला मी दोष देऊ शकत नाही, कारण निवडणुका होण्याच्या पूर्वीच मी येणार येणार या प्रकारच्या घोषणा त्यांनी केल्या आणि ते घडू शकलं नाही, त्याच्यामुळे अस्वस्थता असते. पण आपण असं अपेक्षा करूया की ह्या सगळ्या आमच्या स्नेहांना सुद्धा या परिस्थितीतून काय परिणाम होतात हे लक्षात येईल आणि इथे योग्य वातावरण निर्माण करायला त्यांचंही सहकार्य लागेल.